नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर सर्वोच्च न्यायालयाचा चारशे अठ्ठ्याण्णव असंबंधीचा अतिशय महत्त्वाचा खटला सांगण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला नेमकं कळेल की चारशे अठ्ठ्याण्णव मध्ये सासूवर, नणदेवर आणि दिरावर सुनांना कुठल्याही पद्धतीने बेजबाबदार पद्धतीने आरोप करता येणार नाहीत आणि तसे जर लावले तर ते टिकणार नाहीत. पण तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही माझा हा Advocate Pramod Dhokale हा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर त्यांना विनंती आहे की त्यांनी हा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करावा, म्हणजे त्यांना असे महत्त्वाचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने नुकतंच एक क्रिमिनल प्रोसिडिंग, आपल्याला माहिती आहे की चारशे अठ्ठ्याण्णव अ हा क्रिमिनल गुन्हा आहे आणि त्याच्यामध्ये एफ आय आर केला जातो आणि अशा पद्धतीने एका सुनेने आपल्या सासूवर, नणदेवर, दिरावर या सगळ्यांच्यावर एफ आय आर केला होता की चारशे अठ्ठ्याण्णव अ ह्या फौजदारी दंड फौजदारी गुन्ह्याखाली, जेणेकरून त्यांना अटक होण्याची शक्यता होते की ह्या सासू आणि दीर मला सासरी छळतात आणि त्याच्या विरुद्ध सासू आणि दीर जेव्हा सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचले होते की हा जो एफ आय आर आमच्या विरुद्ध पोलिसांनी केला आहे हा कॅन्सल करा, कारण हा खोटा आहे, हा चुकीचा आहे. त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाने या खटल्यामध्ये काय सांगितलं हे बघूयात मित्रांनो. तर असं झालं की जस्टिस अनिरुद्ध बोस, संजय कुमार आणि एस व्ही एन भट्टी यांच्या बेंचने हा निर्णय दिलेला आहे. मित्रांनो, अभिषेक विरुद्ध स्टेट ऑफ मध्य प्रदेश ह्या दोन हजार तेवीसच्या खटल्यामध्ये, ज्याचं सायटेशन तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय, ह्या जस्टिस बोस आणि संजय कुमार आणि एस व्ही एन भट्टींनी स्पष्टपणे सांगितलं की ह्या खटल्यामध्ये, ह्या फौजदारी खटल्यामध्ये एफ आय आरमध्ये अनेक अशा पद्धतीचे ॲलिगेशन्स आहेत की जे अशक्य आहेत, जे अतर्क्य आहेत आणि जे रिलेव्हंट वाटत नाहीत. आणि ब्रदर इन लॉ म्हणजे जे दीर आहेत, तर ही दीर मंडळी तर ही वेगवेगळ्या शहरामध्ये राहतात आणि ही जी सून जिने आरोप केले ती वेगळ्या शहरामध्ये राहत होते, त्यांच्या धीराच्या बरोबर त्या सुनेचा म्हणजे वहिनीचा तसा काहीही संबंध नव्हता आणि हे दीर हे त्या घरामध्ये फक्त दोन वर्षातनं एकदा वगैरे यायचे आणि सणासुदीला ते यायचे. अशा वेळेला ह्या वहिनीने आपल्या धीरावर केलेले हे जे आरोप आहेत की चारशे अठ्ठ्याण्णव अ खाली माझा केलेले आरोप की ज्याच्यामध्ये छळाचा समावेश होतो, की सुनेच्या सासूने आणि नवऱ्याच्या नातेवाईकांनी केलेला छळ, हे जी हा जो गुन्हा आहे, तर हे आरोपच इथे आम्हाला अशक्य वाटतात. तर मित्रांनो, झालं असं की ही जी सून आहे ही तिच्या नवऱ्याबरोबर दोन हजार नऊ साली तिने नवऱ्याचं घर स्व स्वइच्छेने आणि स्वमर्जीने सोडून गेली होती आणि ती तिच्या वडिलांच्या बरोबर राहत होती. कोर्टाने असं नोट केलंय की सगळ्यात आम्हाला चकित करणारी गोष्ट अशी वाटते की ही दोन हजार नऊ साली घर सोडून गेली आणि दोन हजार तेरा साली तिने हा जो पिटिशन फाईल केलेला आहे DIVORCE चा नवऱ्याबरोबर, आणि त्याच्यानंतर तिने एक कंप्लेंट केलेली आहे की तिचे दीर जे दुसऱ्या शहरांच्या मध्ये राहतात आणि जे ज्युडिशियल सर्व्हिस म्हणजे जे काही न्यायाधीशाचं काही काम इतर ठिकाणी करतात, तर ही सगळी मंडळी हे देखील काही अँटी करप्शन ॲक्टिव्हिटीजमध्ये अडकलेली आहे. अशा पद्धतीची निनावी कंप्लेंट सुद्धा तिने आपल्या धीरांच्या विरुद्ध केल्याचं हायकोर्ट व सुप्रीम कोर्टाने नोंद केली घेतली मित्रांनो. त्याचशिवाय सुप्रीम कोर्टाने पुढे जाऊन असं म्हटलं की आम्ही ह्या कोर्टामध्ये ह्या केसमध्ये आमचं असंही लक्षात आलेलं आहे की हे जे सगळे आरोप केलेले आहेत हे वेग आहेत, हे अतर्क्य पद्धतीचे आहेत आणि हे अशक्य पद्धतीचे वाटल्यामुळे हा एफ आय आर आता आम्ही कॅन्सल करत आहोत. कारण हा जो एफ आय आर त्यांनी केला आहे हा DIVORCE चं पिटिशन केल्यानंतर त्या सुनेने केलेला एफ आय आर आहे आणि त्याच्यानंतर तिने धीरांवर अँटी करप्शनच्या कडे एक पत्र लिहून आपले जे धीर न्याय न्यायाधीशाचं काम करत होते त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे सुद्धा आरोप केले करत होते. तर अशा पद्धतीने सगळ्या पद्धतीचे आरोप या सुनेने तिच्या धीरांवर आणि सासूवर केल्याचं आमच्या लक्षात आल्यामुळे आम्ही हा एफ आय आर तिच्या सासूवर आणि तिच्या धीरांवर चारशे अठ्ठ्याण्णव अ चा गुन्हा त्यांनी केला, माझा छळ केला म्हणून सुनेने केलेला एफ आय आर हा आम्ही क्वॅश करत आहोत, हा आम्ही रद्दबातल करत आहोत. तर त्यावेळेला त्यांनी सांगितलंय की आपल्या धीरांच्या विरुद्ध तक्रार करताना अनॉनिमस म्हणजे निनावी तक्रार ह्या सुनेने केली होती आणि ह्या धीरांच्या विरुद्ध तिने ही जी तक्रार केली ही द्वेषबुद्धीने केलेली होती आणि ही द्वेषबुद्धीने केलेली तक्रार जेव्हा ती दोन हजार नऊ साली स्वतःचा घर सोडून गेली होती आणि DIVORCE चं पिटिशन दोन हजार तेरा साली केलं तिने केलं, म्हणजे चार वर्ष ती वडिलांच्या बरोबर राहिल्यानंतर जर ती DIVORCE चं पिटिशन करते त्यावेळेला निश्चितच तिच्या मनामध्ये ही द्वेषबुद्धी होती आणि धीरांना तिने अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोर्टाला कोर्टाने यामधले जे तथ्य आहेत ते बघून कोर्टाला अधिक चकित असं झालं की जे गुन्हे तिने सांगितलेले ते दोन हजार सात आणि दोन हजार तेरा याच्यामध्ये घडलेत असा तिने एफ आय आर मध्ये आरोप केलेला आहे. परंतु तिने तर घर मात्र दोन हजार नऊ साली सोडलं. याचा अर्थ असा होतो की दोन हजार नऊ ते दोन हजार तेरा मध्ये ती तिच्या सासरी राहतच नव्हते, तरी देखील हे गुन्हे घडल्याचे आणि तेही आपल्या दिरांनी आणि सासूने आपल्यावर आपला छळ केला आणि म्हणून चारशे अठ्ठ्याण्णव त्यांना लावा हा जो केलेला एफ आय आर आहे हा कुठल्याही पद्धतीने त्या सुनेला सासूने छळबुद्धीने किंवा क्रुएल्टीने वागवल्याचा पुरावा होऊ शकत नाही. हा पुरावा म्हणून उभाच राहू, दोन पायांवर उभाच राहू शकत नाही. आणि या एफ आय आरमध्ये केलेले जे आरोप आहेत हे सर्वसाधारणपणे बघताना हे सगळ्या पद्धतीचे आरोप आहेत, परंतु त्याच्यामध्ये विशिष्ट स्पेसिफिक असे डिटेल्स कुठेही नाही आहेत जे सासूच्या विरुद्ध किंवा दिराने तिचा छळ केला ह्या गोष्टीची पुष्टी करतील असे कुठलेही विशेष नोंद घेण्यासारखा पुरावे दा पुरावे किंवा तसे डिटेल्स तिने दिलेले नाही आहेत. त्याच्याशिवाय अडीच लाख रुपये त्यांनी मागितली आणि गाडी मागितली सासूने, याच्या संबंधी देखील तिने जे आरोप केलेले आहेत ते देखील इथे कुठेही त्याला पुष्टी मिळत नाहीत, प्रायमा फासी पुष्टी सुद्धा मिळत नाहीयेत. तर मित्रांनो, त्याच्याशिवाय तिने नणदेंच्या विरुद्ध देखील नणदेने लग्नात मला लग्नामध्ये त्रास दिला अशा पद्धतीचे देखील आरोप केले होते, तर ते देखील आरोप आम्हाला खूप दूर दूरचे दूरचे आणि इम्प्रॉबेबल म्हणजे अशक्य असे वाटतात की ज्याचा कुठलाही पुरावा इथे सापडत नाही. ह्या सगळ्या प्रकरण प्रकरण आम्ही पाहिल्यानंतर आमच्या असं लक्षात आलेलं आहे की अर्जदाराने म्हणजे सासूने आणि दिराने जो सुप्रीम कोर्टाकडे हा एफ आय आर रद्द करण्यासाठी त्यांच्या विरुद्धचा एफ आय आर रद्द करण्याचा जो अर्ज केलेला आहे तो योग्य आहे आणि त्याच्यासाठी सुप्रीम कोर्टाने हा निर्णय घेत आहे की सुनेने दोन हजार नऊ साली आपल्या नवऱ्याबरोबर राहण्याचा स्वतःच्या स्वइच्छेने स्वमर्जीने घर सोडून जर ती पतीच्याकडे राहत असेल आणि दोन हजार सात पासूनचे जर दोन हजार तेरा पर्यंतचे सगळे आरोप जर ती आपल्या सासूवर आणि मेवण्यांवर लावत असेल तर ही गोष्ट आम्हाला अशक्यप्राय वाटते. कुठल्याही तर्क तर्काच्या कसोटीवर घासून सुद्धा त्याला पुष्टी मिळत नाही आणि म्हणूनच तिच्या सासूवर आणि तिच्या दिरांवर, दोन दिरांवर तिने चारशे अठ्ठ्याण्णव अ चा केलेला आरोप आणि त्यासाठी केलेला एफ आय आर आज आम्ही रद्दबातल करत आहोत असं जस्टिस अनिरुद्ध बोस, संजय कुमार आणि एस व्ही एन भट्टी ह्या तिघांनी हा निकाल देताना सांगितलं. मित्रांनो, अशा रीतीने लक्षात घ्या की आपल्याकडे देखील घरगुती भांडणं होतात, सुनेचं घरामध्ये पटत नाही, सून निघून जाते, DIVORCE च्या पिटिशन्स होतात, DIVORCE च्या पिटिशन्समध्ये सुनांना काही पोटगी मागायची असती आणि ती पोटगी आपल्याला लवकरात लवकर मिळावी, DIVORCE लवकर मिळावा, जास्तीत जास्त पोटगी मिळावी, यासाठी चारशे अठ्ठ्याण्णव अ हा जो फौजदारी गुन्हा आहे, क्रिमिनल गुन्हा आहे, ज्याच्यामध्ये पोलिसांना सासूला, सुनेला, सासूला, नणदांना आणि नवऱ्याला अटक करण्याची जी परवानगी दिलेली आहे कायद्याने, त्याचा गैरवापर केला जातो आणि हा गैरवापर होऊ नये यासाठी सर्वोच्च न्यायालयाने वेळोवेळी काही निर्देश दिलेले आहेत. त्या टप्प्यावरचीच ही एक केस आहे. त्याच्यामुळे ज्या सासून सासूंच्या वर, नणदेवर आणि दिरांवर किंवा नवऱ्यावर चारशे अठ्ठ्याण्णव अ लागलेला आहे आणि जर तो खोटा असेल तर अशा सगळ्यांनी ह्या केसचा रेफरन्स घेऊन आपल्या वकिलांना तुम्ही सांगू शकता आणि तुमच्यावरची एफ आय आर कॅन्सल करू शकता. तुमचा तुम्हाला अटक होणार असेल तर अटक देखील टळू शकते. मला वाटतं मित्रांनो आजचा हा व्हिडिओचा विषय तुम्हाला कळला असेल तर त्याच्यावर कॉमेंट लिहा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखादा व्हिडिओ घेऊन. See you, bye.